दोन हजार एकोणीस पासून शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेअंतर्गत दर चार महिन्याला दोन हजार रुपये म्हणजे वर्षाचे सहा हजार रुपये दिले जातात. आणि सुरुवातीच्या काळामध्ये K Y C, E K Y C आणि बँकेचे आधार लिंकिंग वगैरे ससिमरियात अनेकांना या गोष्टीचा त्रास झाला. मात्र आता एकोणीसावा हप्ता अजूनही शेतकऱ्यांना मिळत नाही याची प्रतीक्षा लागून राहिलेली आहे. नेमका हा हप्ता येण्यास विलंब का होतो आहे? आजपर्यंत जानेवारी अर्धा संपत आला तरी अजूनही हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्याला जमा झाला नाही. फेब्रुवारीमध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात हा हप्ता केंद्र सरकारकडून जमा होईल असं बोललं जातं. मात्र आता सरकारी निर्देशानुसार शेतकऱ्यांना हा एकोणीसावा हप्ता जर पाहिजे असेल तर त्यासाठी काही तांत्रिक गोष्टींची पूर्तता करणे आवश्यक असल्याचं सरकारकडून एका गाईडलाईनद्वारे जारी करण्यात आलेलं आहे. पी एम किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी आता पुन्हा एकदा ई के वाय सी करणं हे आवश्यक ठरलेलं आहे. जमिनीच्या नोंदी म्हणजे जमिनीच्या मालकीची पडताळणी करणे आवश्यक असल्याचंही सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. म्हणजे बऱ्याच सातबारावर जमिनीचं सामायिक क्षेत्र आहे, त्याच्या नोंदी अद्ययावत झालेल्या नाहीत. तर अशा सामायिक क्षेत्र असलेल्या किंवा सामायिक सातबारा असलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा आता एकोणीसाव्या हप्त्याचा लाभ मिळणार नाही असंही बोललं जात आहे. बऱ्याचदा कुटुंबामध्ये बाप, मुलगा किंवा अनेक हिस्सेदार वाटेदार असतात आणि तो सातबारा कुठेतरी विभक्त होतो आणि अशा वेळेस मग त्या जमिनीच्या क्षेत्रावर सातबारावर जी नोंद येते ती सामायिक क्षेत्र म्हणून येते. तर अशा यांना आता लाभ मिळणार नाही असंही सरकारकडून सांगण्यात येत आहे. दुसरीकडे एकाच कुटुंबामध्ये एकापेक्षा जास्त व्यक्ती जर या सारख्या योजनेचा जर लाभ घेत असतील तर त्यांनाही आता या याच्यातून वगळण्यात येणार आहे. आणि सरकारी सूत्राच्या जे काही हवाल्यानं जे काही अधिकृत न्यूज पोर्टल आहेत तर त्याच्यावरून अशा बातमी प्रसिद्ध झालेल्या आहेत की जेवढे शेतकरी देशामध्ये या योजनेचा लाभ घेत आहेत तर त्याच्यातले जवळपास पन्नास टक्के शेतकऱ्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. जे या गोष्टींची दखल घेणार नाहीत तर त्या शेतकऱ्यांना याच्यातून वगळण्यात येणार आहे. तर त्याच्यासाठी या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्या काही आवश्यक गोष्टी आहेत म्हणजे ई के वाय सी करणे, बँक खाते आधारशी जोडलेले आहे किंवा नाही याची पडताळणी करणे, म्हणजे आधारशी जोडलेलं आहे किंवा नाही ही एक म्हणजे सरकारला कुठल्या सुपीक डोक्यातून हे काढलेलं आहे हे कळत नाही. कारण जे आतापर्यंत जे पैसे जमा झालेले आहेत तर ते डीबीटी अंतर्गत झालेले आहेत आणि आधार बँक खात्याशी जोडलेले नसेल तर डीबीटी अंतर्गत पैसे जमा होत नाही. मात्र ह्या सरकारच्या उच्च शिक्षित अधिकाऱ्यांना हे कोणी सांगावं?
या गोष्टींची जर तुम्ही दखल घेतली नाही तर शेतकऱ्याला याचा फायदा घेता येणार नाही असं सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. तेव्हा या गोष्टींची एकदा पूर्तता करणे सगळ्यांना गरजेचं आहे. सरकारने वास्तविक दोन हजार एकोणीस पासून याच्यामध्ये जवळपास पाच सहा वर्षामध्ये जो महागाईचा जो आगडोंबा आहे तो चौफेर वाढलेला असताना याच्यामध्ये अजून या निधीमध्ये कुठलीही वाढ केलेली नाही. वीस हजार रुपयापर्यंत याची वाढ करावी अशी मागणी सार्वत्रिकपणे पुढे येत आहे. तुम्हाला या मागणीबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.